गाडी, घोडा आणि आमदार नाव दिसतंय हो, पण ज्यांनी संघर्ष बघितलाय त्यांनाच माहिती आहे Gopichand Padalkar साहेब काय कसे घडले ते. हॅलो, आवाज करायला. टाकीचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण नसतं. हो, मंदिराच्या बाहेर असणाऱ्या दगडांना, मूर्तीतल्या दगडाला विचारला, अरे एकाच खाणीत घडलो, एकाच खाणीत लहानाचं मोठं झालं, तर मी मंदिराच्या बाहेर नारळ फोडायच्या ठिकाणी आणि तुझ्या हारात तुझ्या गळ्यात मात्र हार, तुझी पूजा दुधाना, पाण्याना, हळदीना, दया दुधाना, आणि माझ्या डोक्यावरती नारळ का? तर जी मूर्ती घडला त्या दगडांना उत्तर दिलं, देव घडण्यासाठी मला टाकीचं घाव सोसावं लागला, तसा आमदार होण्यासाठी रात्रीचा दिवस केला तरुणांना. 2007 ते 2025 हा 22 वर्षाचा संघर्ष एका तरुणाचा.
आरोग्य पतसंस्था चेअरमन प्रकाश मोठे.